हो ना. नाही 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 नाही, मी आता आणि ते चुलते वारले होते, 2 दिवस ऑफिस बंद होतं. हां, त्यांच्या जिथं माती झाली ते. हो ना, हो ना, हो हो. हम्म. हो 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 हो. बरं. नाही ना, आता हे एवढेच राहिले, बाकी कोणतेच पेंडिंग नाही. आपण लगेच ऑनलाईन उचलायला त्याच वेळेस उशीर झाला, 8 दिवस झाले. हो हो. गणेश.
ते पोरं
लवकर आता नंतर नाही.
द्या.
ए, जा, चल, थांबू नका.
आपण गेले मागे.
खंदारे खंदारे.
ते आपले हजारे साहेबांना.
सोडेगावचा.
बरोबर.
हां, मामाचा आहे, चलवायला आलतो इकडं.
सोडेगावचा.
हां.
तो तिकडे येऊन इकडे चाललाय. आता म्हणजे आमचं साहेब आहे तिकडे, काही टेन्शन नाही मला म्हणाले.
मामाचा ट्रॅक्टर नाही होते, हे तोच ट्रॅक्टर आहे.
मामाचा.
तुझा मामाच मामा.
मामाचं आता दवाई म्हणल्यावर आता सासरा आहे.
सासरा आहे ना त्यांचा.
काय म्हणलं मग मामाच आहे का?
त्याचं फिरणं होत नाही ना त्याच्यानं.
काही पैसे वाटत नाही.
आपलं ते नाही, ते शेतात शेतात शेतात. चांगलं बरं नाही, काहीच नाही.
तू मरणार तिकडं, तो काय काम आहे इकडे?
लई जमा होतं ते सगळं स्ट्रीक होत होते.
फरार होतं ते कुठे ते फरार होतं ते मिटलं का त्याचं ते?
काय
हा.
काय हालत झालंच नसेल काय ते अजून,
जे टायमाला घरी चालले.
डबल डबल भेटायचं चालले का?
झालंच नसेल काय ते अजून.
येतात दोन गळा मग डबल काय भेटायचं चाललं? तिथंच चाललंय का दुसरीकडे चालले भेटायला?
ठीक आहे.
तिथंच चाललंय का?
अर्जुन.
नाही, आपल्याला पोहा आवडतो पण ते माहिती आहे ना?
बरं जमत नाही. हा
जास्त
फॉरल नाही जमत.
मरती काय?
ट्रॅक्टर भरायचं फक्त म्हणायचं थोड्या साहेब एकदा सोडा, सोडतो किती 30, 40, 50 आपण निघून यायचं. ते पोरं तुम्हाला 2 दिवसात संध्याकाळ आणखी नंतर तुम्हाला संध्याकाळून हो का दुसऱ्या दिवशी पहाटो तुम्ही मनाच्या फोन लावायच्या आत तुम्हाला बनणे तसे आणून देतात ते.
हेच ना आणखी.
हा. तेव्हा जास्त ओळखायला ना तुम्ही ते एकदा जरा साहेब पाया पडा तुमचं काय तुम्ही केलं, तुम्ही फक्त इथून जा लवकरात लवकर 5 मिनिटात 5 मिनिटात नानखेड आणखी 5 मिनिटात खेळ तिकडे तिकडे धंदा त्या पोऱ्या शिकायचं रे करायचं.
पोट्याची ही आहे निवड गेली.
नाही नाही, हे आपण आले गावा पोटा हे काय पाहायचं काम नाही. हे म्हणजे मला माहिती आहे त्यामुळे मी इकडे गावा करायला तुम्ही
काय हो सगळे काय चालले तर आमच्या एक तर मरायले, आमचं मरायला ह्याच्यात काय कोण देणार पैसे आम्हाला? गोटी सगळेच बरोबर आमच्या इकडचंच मरायले करायचं दिलं तेच मरते, त्यात काय झोपा नाही.
झोप आमचं जाऊ दे, तू झोप आहे का नाही ते सांग. हा? मला असं कळलं तू मागच्या 8 दिवस झोप नव्हती म्हणून.
नाही हो, आम्ही झोपलो नाही तर एकटी चालत नाही. झोपायला म्हणून तर चालेल ना.
हो.
मग ते काय झालं, मिटलं का तुझं ते? किती किती दिले?
काय गेलं काय नाही उजू आपलं ते ऍक्शन घेतलं.
फुकट सुटते का कुठे? फुकट भेटत असते कोणत्या प्रकारात?
अगं फुकट नाव वाटलं ते काय.
पण गेले असेल ना 2 लाख ते 1.5 लाख काहीतरी ते.
एक.
एक गेले का? आणखीन कोण होतं? नवनाथचा भाऊ होता काय?
नाही नाही, लय जण नाव घेऊ लागले ते, पण आपलं जास्त घेतलं होतं.
जास्त म्हणजे तो सगळ्यात जास्त तो उरलं ना, तो नाव घेणार ना जास्त.
नाही बापा,
जास्त मजा पण मारली तो मारली
त्या दिवशी आवाज दिला होता तुम्हाला, तुम्ही किती मला लागले.
माझ्यापाशी.
अलीकडं अलीकडं अलीकडं.
चला विचारा त्याचं काही काम नाही.
Phone phone.
आले का तुमच्याजवळ आले का? हो, तुमच्याजवळ आले का?
ते द्या ते पलीकडला.
आणि काय करा माहिती आहे का, लक्ष राहू द्या जरा.
तुम्ही आमच्या टचमध्ये राहा, हे कुठे आपला खंदारे यान मग पाहिलं येताना बस इथं पण आम्हाला सांगायला येऊ मी तुम्हाला पाहिलं
नाही आहे का ना तुमचं?
तुम्ही आता झाली आता गलती आम्हाला कामात शेजारी अशी करतात म्हणून. शेजारी आता शेजारी म्हणलं, हो बा, शेजारी खरंच.
ही दाखवली.